वडापुरी माळवाडी मतदारसंघातून भाजपाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार अ, गोटूभाऊ उर्फ सतीश पांढरे यांच्या प्रचारार्थ आज त्यांचे पूर्ण परिवार हिंगणगावामध्ये आलेला आहे. तर तुम्ही गोटुबाविषयी अ, जनतेला काय आव्हान कराल?
ग गरीब गोरगरिबांसाठी काम के करणारा माणूस आणि सर्वांसाठी आप आपणा सर्वांना मदत करणारा माणूस, या या हिशोबाने त्यांना निवडून द्यायचं, निवडून द्या. ते तुमचे पुढेही भविष्यातही तुमचे चांगल्या प्रकारे कामं करतील. मतदारांना मला एवढाच प्रश्न, माझा एवढाच प्रश्न आहे की तुम्ही सर्वसामान्य अ, गोरगरिबांना मदत करणाऱ्या सर्वसामान्य माणूस यांना मद यांना मतदान करणार आहात का घराणेशाही, अ, राजकीय घराणेशाहीला मतदान मतदान करणार आहात?
या ठिकाणी अ, वडापुरी पंचायत समिती गणातून शारदा देशमुख यांच्याही प्रचारार्थ त्यांची कन्या या ठिकाणी आलेल्या आहेत. काय सांगाल तुम्ही?
सर्वसामान्य कुटुंबातून आम्हाला तिकीट मिळालेलं आहे भैयासाहेबांच्या कृपेने. आम्ही खूप काम केलेलं आहे माझ्या भावाने पण, आणि अजून इथं पण पुढं करणार आहोत. घरणा घराणेशाहीचं काही म्हणजे जनतेने ठरवायचं, घराणेशाहीला मत करायचे का सर्वसामान्य कुटुंबातून सर्वसामान्य जनतेला आपल्यासारख्याच लोकांना पुढं न्यायचे की जेणेकरून त्यांना आपण हक्काने कामं सांगू, हक्काने त्यांच्याकडनं कामं करून घेऊ. अशा रीतीने जनतेनेच ठरवायचे की कोणाला मतदान करायचे.
या
केंद्रात कमळ आहे, राज्यात कमळ आहे, तसंच आपल्याकडेही भरघोस मताने कमळ फुललं तर आपल्या सर्वसामान्य जनतेचे सर्वच प्रश्न मिटणार आहे.
संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तुम्ही फिरत असताना जनतेचा कसा प्रतिसाद आहे?
एकदम पॉझिटिव्ह प्रतिसाद आहे जनतेचा. आम्ही घर टू घर मतदान करत सॉरी घर टू घर आम्ही प्रचार करत फिरत आहे. सगळ्यांचा आम्हाला एकदम पॉझिटिव्ह प्रतिसाद आहे.